पंढरपूरात आरटीओ समोरच रिक्षात भाविकांना कोंबाकोंबी. पंढरपुरात रिक्षा चालकांकडून भाविकांची आर्थिक लूट सुरू आहे. भाडे आकारणी आव्याचे सव्वे आकारण्यात येते. रात्रीच्या वेळेस भाविकांची अडवणूक करून जास्तीचे पैसे घेतले जातात. क्षमतेपेक्षा जास्त भाविकांना बसवले जात आहे. स्क्रॅप रिक्षावर कारवाई होताना दिसत नाही.
कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीत. आवाजा सव्वा रेट
नाही, अशा प्रकारे काही तक्रारी असेल तर तुम्ही मला तक्रारी द्या ताबडतोब. त्या ज्या ठिकाणी जर अशा प्रकारे सर्वसामान्य प्रवाशांवर अन्याय होत असेल आणि आरटीओचे अधिकारी जर दुर्लक्ष करत असतील तर त्या आरटीओच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली.
वारीमुळे आरटीओ पंढरपुरात ठाण मांडून असताना कारवाई होत नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आरटीओने सह्याद्री न्यूजच्या बातमीनंतर कारवाई केली होती. भाविकांकडून जास्त पैसे, क्षमतेपेक्षा जास्त भाविकांना रिक्षात बसवणे यावर कारवाई करणे अपेक्षित असताना सरसकट कारवाई केल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. आमदार समाजसेवक रिक्षा सोडवण्यासाठी आल्यानंतर कारवाई केलेल्या रिक्षा सोडून दिल्या होत्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वारी कामात रिक्षा कारवाईमध्ये अडथळा केल्यास गुन्हे दाखल करणार असे सांगितल्यानंतर आरटीओने कोणतीही कारवाई केली नाही. स्क्रॅप रिक्षा, जास्त भाडे घेणारे, जास्त भाविक बसवणारे यांच्यावर कारवाई करणे अपेक्षित आहे. समाजसेवक देखील अशा रिक्षा चालकांना पाठीशी घालत नाही. सर्वच रिक्षा चालक बेशिस्त नाहीत, मात्र आरटीओ समोरच भाविकांना क्षमतेपेक्षा जास्त कोंबलं जात आहे. सर्वसामान्य टॅक्स भरणाऱ्या परमिट धारक रिक्षांवर कारवाई केली जाऊ नये अशी मागणी काही रिक्षा चालकांनी केली आहे.
मी एक रिक्षा परवानाधारकच आहे. गेले 10 वर्ष झालं पंढरपुरात रिक्षा व्यवसाय करतो. तरी माझं एक म्हणणं आहे की वारी काळात, यात्रे काळात जे रिक्षा चालक आपाप दराने भाडं घेतात अशा रिक्षा चालकांवर कारवाई करावी. तसेच दुसरीकडून येणारे, बाहेरून येणारे स्क्रॅप रिक्षा असेल, पंढरपुरातील स्क्रॅप रिक्षा यांच्यावरही कारवाई करावी. परंतु जे पंढरपुरात आज परवानाधारक आहेत 2,000 ते 2,500, कमीत कमी 2,500 रिक्षा परवानाधारक आहेत. तसेच स्क्रॅप ही रिक्षा आहेत तेवढ्याच. एवढंच आवाहन आहे की स्क्रॅप रिक्षावर पण कारवाई करावी, सरसकट रिक्षावर कारवाई करू नये. परवानाधारक हा पूर्ण क्लिअर असणारा परवानाधारक आहे. त्याचा फोटो स्कॅन केला की लगेचच त्याच्यावर दंड आकारला जातो. तसं स्क्रॅप गाडीवर कधीच दंड आकारला जात नाही, त्याच्यावरही कारवाई व्हावी एवढीच विनंती शासनाला आहे माझी.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.